नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. मित्रांनो, पोलीस भरती नऊ हजार वन लायनरच्या प्रश्न सिरीजमधील आज आपण भाग सतरा बघणार आहोत, जो की प्रश्न क्रमांक पाचशे एकवीस ते पाचशे साठपर्यंतचे प्रश्न आहेत. तुम्ही आमच्या चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि ह्या ह्या लेक्चरची लिंक तुमच्या जवळच्या मित्रांना शेअर करा. चला तर मग आजच्या लेक्चरला आपण सुरुवात करू. पाचशे एकवीस नंबरचा प्रश्न बघा, जगातील सर्वात मोठे जंगल सफारी पार्क कोणत्या राज्यात विकसित केले जाणार आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? हरियाणा. पुढील प्रश्न बघा, जैन धर्माशी संबंधित जलमंदिरे कोणी बांधली? तर राजा नंदीवर्धन यांनी जैन धर्माशी संबंधित जलमंदिरे बांधली. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, रेल्वे ग्रुप डीमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. पाचशे तेवीस नंबरचा प्रश्न बघा, विजेची एकक काय आहे? तर वॅट आहे. मुक्तेश्वर मंदिर कोठे? तर भुवनेश्वर, ओरिसा या राज्यामध्ये. परोपकारी कोणाला म्हणतात? तर मित्रांनो, गोपाळ हरी देशमुख यांना परोपकारी म्हणतात. बघा, पाचशे पंचवीस नंबरचा प्रश्न बघा, मानवामध्ये लिंग कशाद्वारे निर्धारित केले जाते? तर गुणसूत्राद्वारे निर्धारित केले जाते. प्रकाश वर्षाचे एकक काय आहे? तर अंतर आहे. पाचशे सत्तावीस नंबरचा प्रश्न बघा, भारतातील सर्वात मोठा उद्योग कोणता आहे? तर कापड उद्योग आहे. पाचशे अठ्ठावीस नंबरचा प्रश्न बघा, खूप ठिकाणी विचारलेला प्रश्न आहे, एक होता कार्वर हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर मित्रांनो, वीणा गवाणकर यांनी लिहिले आहे. एक होता कार्वर हे पुस्तक अमेरिकन कृषी वैज्ञानिक जॉर्ज वॉशिंग्टन कार्वर यांच्या जीवनावर आधारित पुस्तक आहे. यू एन ओच्या न्यायिक संस्थेचे नाव काय आहे? तर मित्रांनो, आंतरराष्ट्रीय न्यायालय हे आहे. बघा, पाचशे तीस नंबरचा प्रश्न, पंचतंत्राचे लेखक कोण आहे? विष्णू शर्मा. पंचतंत्र कोणत्या काळात लिहिले गेले? तर हे गुप्त काळात लिहिले गेले आहे. बघा, पुढील प्रश्न, व्हिटॅमिन ईचे रासायनिक नाव काय आहे? तर टोकोफेरॉल हे व्हिटॅमिन ईचे रासायनिक नाव आहे. आर्मी डे म्हणजे भूदल दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो मित्रांनो? पंधरा जानेवारी. शनिवारवाडा कोणाच्या कारकिर्दीमध्ये बांधण्यात आला? तर मित्रांनो, बाजीराव पहिला यांच्या कारकिर्दीमध्ये शनिवारवाडा बांधण्यात आला. पाचशे पस्तीस नंबरचा प्रश्न बघा, लोकसभेत शून्य तासाचा कमाल कालावधी किती असतो? तर एक तासाचा असतो. युनेस्कोचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो, पॅरिस ही फ्रान्स या देशाची राजधानी आहे, या ठिकाणी युनेस्कोचे मुख्यालय आहे. Spice spice taste of India म्हणून कोणाला ओळखले जाते? तर केरळ या राज्याला ओळखले जाते. बघा, पाचशे अडतीस नंबरचा प्रश्न, भारतीय शिक्षणाचा मॅग्ना कार्टा म्हणून कोण कोणत्या कायद्याला ओळखलं जातं? तर वूडचा ठराव अठराशे चोपन्न.
भारतीय शिक्षणाचा मॅग्ना कार्टा म्हणून ओळखला जातो. पाचशे एकोणचाळीस नंबरचा प्रश्न बघा, विजेचा सर्वोत्तम वाहक कोणता आहे? चांदी. तीन संगीतकार हे चित्र कोणाचे आहे? तर हे पिकासोचे. तंबाखूमध्ये कोणते रसायन आढळते? तर निकोटीन हे रसायन आढळते. बिहारमध्ये अठराशे सत्तावन्नच्या बंडाचे नेतृत्व कोणी केले? ते कुंवर सिंग. आंतरराष्ट्रीय तारीख रेषा कोणत्या महासागरातून जाते? तर पॅसिफिक महासागरातून जाते. हेमलकसा हे स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे गडचिरोलीमध्ये. महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी कोणत्या ठिकाणी आहे? पुणे या ठिकाणी. चलेजाव चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? तर ही एकोणावीसशे बेचाळीस या वर्षी सुरू झाली. दाल सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर जम्मू काश्मीर या राज्यामध्ये. बघा, पाचशे अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे हा. काँग्रेसमध्ये फूट कोणत्या अधिवेशनात पडली? तर सुरत एकोणीसशे सातचे अधिवेशन आहे. पाचशे एकोणपन्नास नंबरचा प्रश्न बघा, माणसाच्या रक्तात ऑक्सिजन वाहून नेणारा घटक कोणता आहे? तर हिमोग्लोबिन. पाचशे पन्नास नंबरचा प्रश्न बघा, ब्राह्मो समाज कोणी आणि कोठे स्थापन केला? तर मित्रांनो, कलकत्ता येथे राजा राममोहन रॉय यांनी अठराशे अठ्ठावीसमध्ये हा ब्राह्मो समाजाची स्थापना केली. पाचशे एकावन्न नंबर प्रश्न बघा, आधुनिक भारतातील हिंदू धर्माच्या सुधारणेसाठी कोणी पहिली चळवळ सुरू केली? तर ब्राह्मो समाजानं सुरू केली. सतीप्रथेला आणि इतर सु-, सुधारणांना विरोध करणारी ब्राह्मो समाजाची विरोधी संघटना कोणती आहे? धर्मसभा. धर्मसभेचे संस्थापक कोण होते? राधाकांत देव. विजेच्या प्रवाहासाठी जबाबदार असलेले कण कोणते? इलेक्ट्रॉन. पाचशे पंचावन्न नंबरचा प्रश्न, सती प्रथा बंद करण्यासाठी सर्वाधिक प्रयत्न कोणी केले? तर राजा राम मोहन रॉय यांनी केले. आर्य समाजाची स्थापना कोणी केली? आर्य समाजाची स्थापना केव्हा झाली? तर मित्रांनो, अठराशे पंच्याहत्तरमध्ये मुंबई येथे झाली. आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली. दयानंद सरस्वती यांचे नाव काय होते? तर मूळ शंकर अंबाशंकर तिवारी हे होते. पाचशे एकोणसाठ नंबरचा प्रश्न आहे, रामकृष्ण मिशनची स्थापना केव्हा झाली? तर मित्रांनो, अठराशे सत्त्याण्णवमध्ये बेलूर मठ कलकत्ता येथे रामकृष्ण मिशनची स्थापना झाली. आपला पाचशे साठ नंबरचा शेवटचा प्रश्न आहे बघा, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? तर स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली. मित्रांनो, आजचे हे प्रश्न तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून कळवा. आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि हे लेक्चर तुमच्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.